नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज पंधरा सप्टेंबर सोमवार. आज तुरीच्या दराला दरामध्ये आपल्याला कालच्यापेक्षा काही प्रमाणामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. पहा, संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळतोय तुरीला भाव. पहिली बाजार समिती आहे देवणी. तुरीला आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार सातशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे तीस रुपये तीनशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे एक रुपये. सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे नऊशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार एकशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे पंचवीस रुपये.